Hello, welcome to back my channel. तर आज आपण केस गळती थांबवणारा नॅचरल हेअर मास्क पाहणार आहोत. केस गळती पण थांबणार आहे आणि कोंडा पण दूर होणार आहे. केस गळती, कोंडा, रखरखीत केस होणं, केसांसंबंधी अनेक समस्या कॉमन झालेल्या आहेत. या समस्या दूर करण्यासाठी लोक वेगवेगळे प्रोडक्ट यूज करतात. केसांसंबंधी समस्या दूर करण्यासाठी हा उपाय खूप छान आहे. तर आपण केस मजबूत आणि सुंदर बनवण्यासाठी आले आणि खोबरेल तेलाचा आपण मास्क तयार करणार आहे, हेअर मास्क. यासाठी आपल्याला आल्याचा एक तुकडा घ्यायचा आहे आणि खोबरेल तेल घ्यायचं आहे. तर इथे बघा, आल्याच्या वरची मी साल काढून घेतलेलं आहे आणि त्याची मिक्सरला पेस्ट बनवलेली आहे. आणि सगळ्यांच्याच घरात आपले हे कोकोनट ऑइल तर असतंच, ते 2-3 चमचे घ्यायचं आणि ती आल्याची पेस्ट आहे ती तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आणि गॅसवर ठेवायचं. जोपर्यंत ते पाणी शोषून घेत नाही तोपर्यंत ती पेस्ट गॅसवर तशीच ठेवायची आणि नंतर त्याचे छान असं तेल तयार होतं. तुम्ही हे तेल गाळून पण घेऊ शकता किंवा असंच जरी केसांना लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. मी असंच केसांना लावते. तर त्यानंतर काय करायचं, 10 ते 15 मिनटं केसांना लावून ठेवायचं आणि त्यानंतर साध्या पाण्याने केस धुवून घ्यायचे. या हेअर मास्कने केसांना पोषण मिळतं आणि केसांची वाढही होते. आलं आणि खोबरेल तेल लावण्याचे फायदे खूप आहेत. आल्यामध्ये भरपूर पोषक तत्वे आहेत. डोक्यात ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्यानंतर केसांची वाढही होते आणि केस दाट आणि मजबूत होण्यास मदत होते. आल्यामध्ये अँटीफंगल गुणधर्म असतात, जे केसांमधील कोंडा दूर करण्यास मदत करतात. त्यामुळे डोक्याची त्वचा साफ होते आणि निरोगी राहते. आल्यामध्ये अँटीफंगलसोबत अँटीबॅक्टेरियल गुणधर्म पण असतात, जे डोक्यामध्ये होणारे इन्फेक्शन हे कमी करण्यास मदत करतं आणि ज्यामुळे केस हेल्दी असे राहतात. खोबरेल तेल हे केसांसाठी अनेकदृष्ट्या फायदेशीर आहे. यातील अँटीऑक्सिडंट आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्म केसांना आतून पोषण देतात. तसेच या तेलानं केस मुलायम, चमकदार असं होतात. खूप छान हेअर मास्क आहे हा. बाहेरचे विविध प्रोडक्ट यूज करण्यापेक्षा हा घरच्या घरी आपण हा हेअर मास्क लावला ना तर आपल्या केसांमध्ये हे डॅन्ड्रफ, परत केस गळतीच्या समस्या दूर होणार आहे. केसांसंबंधी काही समस्या असतील ना त्या दूर करण्यासाठी हा उपाय खूपच छान आहे, ज्याचा वापर करून तुम्ही तुमचे केस मजबूत ठेवू शकता. तर हा नॅचरल मी हेअर मास्क मी माझ्या मुलीला पण लावते आणि ह्याचे कोणते साईड इफेक्ट नाही आहेत. रिअली म्हणजे तुम्ही एकदा दोनदा आठवड्यातून करून पहा, केस गळणं थांबून जातं. तर मी पण लावते. माझे केस तर पहिले खूप पातळ होते आणि खूपच गळत होते, तर आता थोडे गळणं वगैरे पण कमी झालेलं आहे जसं मी हेअर मास्क हा लावायला लागल्यापासून.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया तशाच आणखी एका. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.